माजी मंत्री समाजरत्न शिवाजीराव बापू शेंडगे यांना केरेवाडी येथे त्यांच्या 22व्या पुण्यतिथीनिमित्त भक्तिमय वातावरणात अभिवादन करण्यात आले. शनिवारी केरेवाडी या जन्मगावी शेंडगे बापू यांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सकाळी 10 ते 12 या वेळेत कीर्तनकार हेमंत मराठे यांचे शेंडगे बापू यांच्या जीवनावर प्रबोधनात्मक कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. शेंडगे बापू यांच्या समाधीस्थळावर शनिवारी सकाळी 12 वाजता त्यांच्या कुटुंबातील त्यांचे पुत्र सुरेश शेंडगे, माजी आमदार प्रकाश शेंडगे, माजी आमदार रमेश शेंडगे यांच्यासह त्यांचे पुतणे व ज्येष्ठ नेते जयसिंगराव तात्या शेंडगे यांनी फुले वाहून अभिवादन केले. उबाठा शिवसेनेचे प्रवक्ते लक्ष्मण हाके, राष्ट्रवादीचे रोहित पाटील, माजी सभापती गजानन कोठावळे, प्राध्यापक दादासाहेब ढेरे, बाळासाहेब गुरव, बळीराजा पार्टीचे प्रदेश अध्यक्ष बाळासाहेब रास्ते, बाजार समिती संचालक महेश पवार, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संजय पाटील, पिंटू कोळेकर, ढालगावचे सरपंच संजय घागरे, कुमार पाटील, सुरेश घागरे, सुभाष खांडेकर, काशीलिंग कोळेकर, बळवंत यमगर, किसन टोणे, पैलवान नितीन आमोने, युवराज घागरे, चोरोचीचे राजाराम पाटील, विक्रम कोळेकर, विजय ठेंगील, जनसेवक दत्ताभाऊ लोखंडे यांच्यासह विविध गावचे सरपंच, उपसरपंच, आजी माजी पदाधिकारी यांनी बापूंच्या समाधीस्थळावरील फुले वाहून अभिवादन केले. याबरोबर केरेवाडीचे तुकाराम मोटे, दिनेश पाटील, विक्रम पाटील, मनोज सरगर, विठ्ठल पाटील, संग्राम पाटील, केदार पाटील, केशव पाटोळे, इंद्रजित पाटील यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शेंडगे बापूंच्या समाधीवर फुले वाहून अभिवादन केले.